नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 3 जून 2025. बाजार समिती लोणार या ठिकाणी आवक 415 क्विंटल, कमीत कमी 4000 सरसंदर 4100, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती खामगाव आवक 1400 क्विंटल, कमीत कमी 3550, सरसंदर 3950, जास्तीत जास्त 4350 रुपये क्विंटल. बाजार समिती सिंदखेड राजा आवक 103 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंदर 4000 रुपये, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती मेहकर आवक 610 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंदर 4200, जास्तीत जास्त 4390 रुपये क्विंटल. बाजार समिती चिखली आवक 950 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंदर 4300, जास्तीत जास्त 4801 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे बुलढाणा जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील.